वारकरी संप्रदायाचे आद्यगुरू संत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त लाखो वारकरी नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर नगरीत दाखल झाले आहेत शनिवार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकादशी आणि संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळा आहे यावर्षी निवृत्तीनाथांच्या समाधी सोहळ्याला सातशे सत्तावीस वर्ष पूर्ण होत आहे यानिमित्त त्र्यंबकेश्वर येथे परंपरागत यात्रा भरते तर या निमित्ताने आपण संत निवृत्तीनाथ महाराज यांची थोडीफार माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वराचे मोठे बंधू नाथ संप्रदायातील गैनीनाथांनी निवृत्तीनाथांना दिली होती संत निवृत्तीनाथ जन्म निवृत्तीनाथाचे जन्मवर्ष बाराशे त्र्याहत्तर किंवा बाराशे अडुसष्ट असे सांगितले जाते ज्ञानेश्वर सोपानदेव मुक्ताई आणि निवृत्तीनाथ ह्या चार भावंडामध्ये निवृत्तीनाथ हे थोरले होते निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे गुरु होते निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता ही सामान्य लोकांना समजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका ही ज्ञानेश्वरी लिहून काढली गैनीनाथ व गहिणीथ हे निवृत्तीनाथाचे गुरु होते निवृत्तीचे ध्येय कृष्ण हाची होय गैनीनाथ हे सोय दाखविली असे निवृत्तीनाथांनीच आपल्या एका अभंगात म्हणून ठेवले आहे सुमारे तीनशे चारशे अभंग आणि आणि एक हरिपाठ एवढी रचना निश्चितपणे निवृत्तीनाथांची आहे असे म्हणता येईल योगपर अद्वैतपर आणि कृष्णभक्तीपर असे हे अभंग आहेत रसवतेच्या दृष्टीने ते काहीसे उन्हे वाटतात तथापि निवृत्तीनाथांची ख्याती आणि महत्त्व कवी म्हणून नाही तर ज्ञानेश्वराचे मार्गदर्शक म्हणून आहे त्यांनी आपले संपूर्ण अध्यात्म धन ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यश दिले व आपण त्या यशापासूनही निवृत्त झाले असे निवृत्तीनाथाबद्दल म्हटले जाते ज्ञानेश्वरांनी त्यांच्याबद्दलचा आदर अनेक ठिकाणी व्यक्त केला आहे ज्ञानेश्वरांनी संत मंडळीसह केलेल्या अनेक तीर्थांच्या यात्राही निवृत्तीनाथ त्यांच्यासोबत होतेच निवृत्ती देवी निवृत्तीसार आणि उत्तर गीताटीका असे तीन ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिल्याचे म्हटले जाते तथापि ते अनु उपलब्ध आहेत रा म आठवले यांनी निवृत्तीश्वरी असा एक ग्रंथ संबोधला आहे ज्ञानेश्वरीप्रमाणेच हे गीतेवरील एक भाष्य आहे तथापि तथापि हा ग्रंथ निवृत्तीनाथांचाच आहे असे अद्याप सिद्ध झालेले नाही धुळ्याच्या श्री समर्थ वाग्देव मंदिरात सट्टीक भगवद्गीता आणि समाधी बोध अशी दोन हस्तलिखिती निवृत्तीनाथांची म्हणून ठेवली आहेत ज्ञानेश्वर आणि सोपानदेव समाधिस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्नपाननी सकळ त्यागून परलोकवासी झाली व पुढे लवकरच निवृत्तीनाथांनीही त्र्यंबकेश्वरी देह ठेवला त्याची समाधी तेथेच बांधण्यात आली निवृत्तीनाथांची पुण्यतिथी ज्येष्ठ शुद्ध द्वादशीला असते निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा माता पित्याच्या उमजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका लिहून काढली सुमारे चारशी योगपर अद्वत पर आणि कृष्णभक्तीपर असे अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निवृत्तीनाथांनी केली आहे निवृत्ती देवी निवृत्तीसार आणि संत निवृत्तीनाथाचे जीवन संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वर यांचे वडील बंधू आणि गुरु होते संसारात मन रमेना म्हणून निवृत्तीनाथांचे वडील विठ्ठलपंत एके दिवशी घरातून बाहेर पडले आणि त्यांनी थेट काशीचा मार्ग धरला त्या ठिकाणी रामानंद नावाचे सद्गुरू राहत होते विठ्ठल पंतांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली त्यांच्यापाशी अध्ययन आणि त्यांची सेवा करत ते तेथे ते ते राहू लागले पुढे गुरुच्या आज्ञेनुसार विठ्ठल पंतांना चार मुले झाली पहिला निवृत्तीनाथ दुसरे ज्ञानेश्वर तिसरे सोपानदेव आणि चौथी मुक्ताबाई त्यांनी आपल्या मुलांना त्या काळाच्या रीतीप्रमाणे सर्व काही शिकवले त्यावेळेस विठ्ठलपंत पत्नी आणि मुलासहित त्र्यंबकेशरच्या मागील डोंगरावर गेले त्या डोंगरावर दाट अरण्य होते डोंगरात हिंटा हिंटा एक वाघ धावत आला त्याला पाहून सर्वांची घाबरगुंडी उडाली विठ्ठलपंत बायको मुलासह पळाले ते अरण्यातून बाहेर पडले तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडला मग निवृत्तीनाथ कुठे दिसानात पुष्कळ शोध करूनही निवृत्तीनाथ सापडले नाहीत असे सात दिवस गेले आणि आठव्या दिवशी निवृत्तीनाथ दत्त म्हणून पुढे उभे राहिले सर्वांना फार आनंद झाला ते अधिक तेजस्वी दिसत होते विठ्ठलपंतांनी विचारले अरे इतके दिवस तू कुठे होतास निवृत्तीनाथ म्हणाले बाबा वाघाला भिऊन पळताना मी एका गुहेत चिरलो त्या ठिकाणी एक स्वामी बसले होते त्या अंधाऱ्या गुहेत त्यांची कांती मला स्पष्ट दिसत होती त्यांचे नाव गहिनीनाथ त्यांनी मला योग शिकवला आणि आता जगामध्ये गाजलेले जीव आहेत त्यांना तू सुखी कर असे सांगितले नंतर मुलांची मुंजीची वेळ आली मुंज करण्यासाठी त्यांना घेऊन विठ्ठलपंत आळंदीला आले पण आळंदीच्या निष्ठूर लोकांनी त्यांना सांगितले तुम्ही संन्यासातून परत गृहस्थाश्रमात स्वीकारला आहे तुम्हाला देहांत प्रायचित्ताविना दुसरे प्रायचित्त नाही ते तुम्ही घ्याल तरच मुलांच्या मुंजी होतील हे उत्तर ऐकून विठ्ठलपंत घरी गेले मुले गाड झोपेत आहेत हे पाहून विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी आपल्या घराचा निरोप घेतला ते थेट प्रयागला गेले आणि त्यांनी गंगेमध्ये जलसमाधी घेतली दुसऱ्या दिवशी सकाळी मुले उठल्यानंतर त्यांना आपले आई वडील घर सोडून गेल्याचे कळले त्यांच्या डोक्यावरचे छत्र नाहीसे झाले सर्व भार निवृत्तीनाथावर पडला होता निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा मातापित्याच्या वात्सल्याने सांभाळ केला तर संत निवृत्तीनाथ समाधी संत निवृत्तीनाथ समाधी मंदिर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आणि ज्ञानदेव सोपान मुक्ताई या आपल्या भावंडाच्या समाधीनंतर सद्गुरू निवृत्तीनाथ यांनी शके बाराशे अठरामधील ज्येष्ठ कृष्ण त्रयोदशी या दिवशी सतरा जून बाराशे सत्त्याण्णव रोजी त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतली समाधीवर इसवी सन अठराशे बारामध्ये दगडी मंदिर उभारण्यात आले मूळ मंदिरातील निवृत्तीनाथाची समाधी व मागे विठ्ठल रुक्माईच्या मूर्ती आहेत त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेले सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांची समाधी मंदिर वारकरी संप्रदायाचे श्रद्धा स्थान आहे